तेरणेच्या व्यासपीठावर मंत्री सावंत कडाडले, तेरणा कारखाना सभासदांच्याच मालकीचा राहणार. धाराशिव तालुक्यातील ढोकी येथील तेरणा कारखाना सभासदांचा स्नेहसंवाद मेळाव्यास सभासदांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला. तानाजी सावंत यांनी चालू वर्षाच्या गळीत हंगामात सर्वाधिक दराचे चॅलेंज सगळ्यापेक्षा एकावन्न रुपये जास्तीचा दर देण्याची घोषणा करताच उपस्थितीत सभासदांनी टाळ्यांच्या कडकडाट करत मंत्री सावंतांच्या घोषणेचे स्वागत केले. झालेल्या भाषणात मंत्री सावंत यांनी खासदार आमदारांसह महायुतीतील सहकारी आमदार यांच्यावर तोंडसुख घेतले. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, कार्यकारी संचालक केशव उर्फ विक्रम सावंत, संदीप मडके, अजित लाकाळ, नितीन पाटील, अजित खोत, अमोल समुद्रे, शिवाजी कापसे, अमोल पाटील उपस्थितीत होते. यावेळी बोलताना मंत्री सावंत म्हणाले,
कारण तुम्ही बघितलं असेल की ह्या ठिकाणी वावड्या उठवायला लोक मातबर आहेत. लांडगा आला, लांडगा आला, लांडगा आला एकदा सुरू केलं, एकानं सांगायचं हे माझ्या वस्तीवरनं आताच पळाला, दुसऱ्यानं म्हणायचं हे माझ्या वड्यानं आता वर गेला, तुझी शर्ट बघ, तुझे कोकरं बघ, तुझं अमुक बघ, असं दररोज सुरू करायचं. आणि मग आता हे भोळे बाबडे शेतकरी आहेत सगळे, आणि सगळ्याला खरंच वाटायला झाला लांडगा येतोय. मग कोण आपल्या त्या वस्तीत कोटा कर, त्याला पुन्हा कापड हे लाव, त्याला पुन्हा चगाळ टाक, कडनी पुन्हा जाळ लावून ठेव, रात्रभर जागत बस, हे सुरू झालं. आणि ज्यानं उठवलेली असती वावडी, लांडगा आला, बिबट्या आलाय, सावध राहावा, ते बिंदास घराचे दारदोर बंद करून झोपलेला असतो, कारण त्याला माहित आहे सगळं गाव जागा ठेवलंय. लांडगा तर आलेला नसतो, बिबट्या आलेला नसतो, काय सुद्धा झालेलं नसतं. पण ह्याला माहित आहे आपल्याला जर शांत झोपायचं असेल, आपल्याला जर पोटभर खायचं असेल, आपल्या घरातला कोणाला जागू ठेवायचं नाही, निवांत आयुष करायची, तर अख्खं गाव जागलं पाहिजे, अख्खा तालुका जागला पाहिजे, सगळ्याच्या पायात साप सोडला पाहिजे. त्याच्याशिवाय जनता बोंबलत हिंडत नाही. आपण मात्र शांत राहायचं. ही पद्धत ह्या ठिकाणी चालू आहे आणि ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. म्हणून माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना कुठेतरी जागृत असणं गरजेचं आहे. एवढंच आज पुढं भाषण सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला नम्राने कळकळीचं आवाहन करतो की शेतकऱ्यांना, माझ्या माता भगिनींनी, आज शेतकरी शेतकरी राहिला नाही, हातात रुमणं घेऊन कुळवाच्या पाठीमागे फिरणारा आज शेतकरी नाही, प्रगत शेतकरी झालेला आहे महाराष्ट्राचा. आणि म्हणून आणि त्याचे लेकरबाळ सुद्धा तेवढेच प्रगत आहेत.
एवढीच प्रगत आहे, सुशिक्षित आहे. आणि ज्या वेळेस मग अशा पद्धतीचा कोलाहल माजवायचा प्रयत्न होतो, अशा पद्धतीचं एक नेरेटिव्ह, चुकीचं फेक नेरेटिव्ह जाहीर करायचं आणि त्या माध्यमातून पुन्हा काट्या घेऊन बोंबलत फिरायचा, गाड्या गाड्या घेऊन, आणि शेतकऱ्याला सांगायचं बघ आता तुझं काय खरं नाही, बघ आता तुझं काय खरं नाही. आणि मग आपण चुकीच्या गोष्टीवर आपला भोळा बाबडा शेतकरी विश्वास ठेवतो आणि विश्वास ठेवल्यानंतर काय वाटोळं होतं हे आपण लोकसभेमध्ये बघितलं. आणि म्हणून आता मला सांगा, लोकसभेमध्ये जे काय झाले निर्णय होऊन गेलं, आपल्या लोकांनी काय करायचं ते केलं, ह्या खोलात मी जात नाही. पण एक माणसाच्या बुद्धिमत्तेला पटेल, कारण ज्यांनी कोणी हे सेट केलं आपला थोडा त्याच्यात डोकं लावणं सुद्धा अपेक्षित होतं. आता लोकसभेच्या वेळेस काय झालं, संविधान बदलणार, संविधान बदलणार म्हणजे घटना बदलणार, आणि घटना बदलणार म्हणजे काय, मग माझ्या दलित बांधवाचं आरक्षण गेलं, मग माझ्या ओबीसी जे काय सहकारी त्यांचं आरक्षण गेलं, जे मराठ्यांना आरक्षण दिलं हे आरक्षण गेलं, सगळं आरक्षण काय काय होणार? पुन्हा दुसरं नेरेटिव्ह अजून फिक्स केलं, लांडगा आला म्हणणारे. जर मोदी सरकार केंद्रामध्ये आलं, मुसलमानांना भारतातनं हाकलून देणार. अरे हे काय? आणि माझी भोळी बाबडी जनता त्याला बळी पडली. असं होऊ शकतं का? आज देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, अशा पद्धतीची घटना, अशा पद्धतीचं काहीच झालं नाही. कारण महाराजांच्या काळापासून, छत्रपतींच्या काळापासून आपली एक परंपरा आहे, गावखेड्यामधली, जिल्ह्या जिल्ह्यामधली, तालुक्या तालुक्यामधली, बारा बलुत्यात बलुतेदार आणि अठरा पगड जात आपण गुन्ह्या गोविंदानं भावाप्रमाणे वागतो, गावागावामध्ये राबतो. म्हणून ही व्यवस्था महाराजांनी रूढ केलेली व्यवस्था कुठंतरी मोडीत काढायची का, तर आपल्याला कुठेतरी दोन मतं मिळाली पाहिजे, हे कुठेतरी डिस्टर्ब झालं पाहिजे. ह्या पद्धतीनं झालं झालं मनाजोगं. पुन्हा मोदी सरकार आज केंद्रामध्ये बसलेलं आहे, तीन महिने पूर्ण झाले, बदलली घटना, काढलं मुसलमानांना भारताच्या बाहेर. काय झालं? काहीही झालं नाही. असं होतच नसतं. कारण हा देश किंवा हा महाराष्ट्र, महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला बांधिलकी असलेला महाराष्ट्र आहे. या पद्धतीनं एक चिनगारी सुद्धा संपूर्ण देशाला आग लावू शकते, हे संपूर्ण देशवासियाला माहित आहे. जे महाराष्ट्रामध्ये घडतं त्याचं अनुकरण संपूर्ण देशामध्ये होतं.
त्यामुळे अशा पद्धतीचं चुकीचं फेक काहीतरी करायचं आणि त्या पद्धतीनं आता मला मताचा जोगाव मागितला, मतं मिळाली. मी आपल्या माध्यमातनं महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, माझी महाराष्ट्रातली जनता पुरोगामी आहे, कारण महाराष्ट्रात जे घडतं ते संपूर्ण देशामध्ये घडतं. महाराष्ट्राचं अनु अनुकरण संपूर्ण देश करत असतो. आणि म्हणून ह्यावेळेस आपल्याला केंद्राच्या विचाराचं शासन, कारण केंद्राची भूमिका काही असेल तर महाराष्ट्राची भूमिका सर्व धर्म समभाव. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे मानांकन दिले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो महाराष्ट्राला आदर्शवाद दिलेला आहे, त्या आदर्शवादाला मोडीत काढून इथला एकही नागरिक चालत नाही. चारशे वर्षाची परंपरा आहे. आणि म्हणून परत एकदा मी आजच्या या आपल्या तेरणा परिवाराच्या मेळाव्यातनं आपल्याला आव्हान करतो की परत एकदा आता विधानसभा लागेल, त्या ठिकाणी धनुष्यबाणावरती उमेदवार आमचे उभा असतील किंवा कमळावरती उभा असतील, या ठिकाणी आपल्याला आज प्रचंड मताने या उमेदवाराला निवडून द्यायचा आहे. कारण केंद्राचे हात बळकट करायचे असतील, महाराष्ट्रामध्ये विकास आणायचा असेल तर आपल्याला एकनाथभाई शिंदे, आमचे देवेंद्रजीभाई फडणवीस आणि अजितदादा यांच्या मागं खंबीरपणे उभा राहावं लागेल. त्यांच्या विचाराचाच उमेदवार आपल्याला निवडून आणावा लागेल. आता राहिला विषय या कारखान्याच्या माध्यमातला, परत एकदा सांगतो, जो चुकीचा मेसेज पास केलेला आहे, भैरवनाथ शुगर वर्क्स हा कारखाना विकत घेणार आहे. मागच्या महिन्यापूर्वी दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री महाराष्ट्र राज्याचे यांची एक समिती झाली आणि बँकेनं काही पत्र दिली की ही बँक जर तुम्हाला वरती काढायची असेल, जर जे ज्या ज्या सहकारी संस्थांना, सहकारी कारखान्यांना जी कर्ज दिलेले आहेत त्याची वसुली करायची असेल तर तुम्हाला ते युनिट विकावे लागतील. आणि म्हणून हे युनिट विकावे लागतील म्हणजे ह्याच्या मागे काहीतरी काळा बेरा आहे असं डोक्यात ठेवून मी एक पत्र दिलं होतं की ह्याचा कुणी विकू शकत नाही, कारण भैरवनाथचा पंचवीस वर्षाचा करार या तेरडेचा झालेला आहे, रजिस्टर अग्रीमेंट झालं. हा शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे, शेतकऱ्यांच्या मालकीचाच राहणार. पंचवीस वर्षानंतर माझा इथला सभासद, त्याची पुढची पिढी हा त्यांच्या मालकीचाच कारखाना असणार. हा तुळजा भवानीला स्मरून तिची शपथ घेऊन परत एकदा सांगतो. मागच्या वेळेस आपण सांगितलं होतं मुळी टाकल्यावर आसपासचे कारखाने जे भाव देतील त्या सगळ्यांपेक्षा पंचवीस रुपये आपला भाव जास्त असेल. मला वाटतं छत्रपतींच्या आशीर्वादानं, आई तुळजा भवानीच्या आशीर्वादानं मी तो शब्द पाळू शकलेलो आहे. काय त्याच्यात अडचण आहे कुणाला? अठ्ठावीसशे पंचवीस रुपये भाव मिळाला की नाही? ज्याने मिळाला त्याने हात वर करो, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये. आणि म्हणून आज तुमच्या साक्षीनं परत एकदा घोषणा करतो, परत एकदा ह्या भागात जे जे आसपासच्या सहकार कारखाने शंभर किलोमीटरच्या मध्ये असतील त्यांचा जो भाव असेल त्यापेक्षा एक्कावन्न रुपये ह्या वेळेस मी तुम्हाला जास्त देणार. जो भाव देईल एक्कावन्न रुपये, मागच्या वेळेस किती सांगितलं होतं? पंचवीस. मिळाला की नाही? मिळाला. ह्या वेळेस एक्कावन्न रुपये देणार. मागच्या वेळेस कारखान्यामध्ये अडचणी होत्या, काय खेळ खंडोबा ह्याने करून ठेवला होता माहीतच नव्हतं. प्रत्येक गोष्ट चालू बंद चालू बंद चालू बंद. ह्या वेळेस हा कारखाना कमीत कमी सुरुवात आहे सहा हजार टनानं ह्या वर्षी चालणार, पुढच्या वर्षी हा तेरणा तुमच्या आशीर्वादानं पंधरा हजार टनाच्या पुन्हा चालणार हा शब्द देतो. आज माझ्या शेतकऱ्याला, माझ्या शेतकरी बंधूंना, आसपासच्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना शंभर किलोमीटरच्या कुणाच्याही दारात माझा ऊस घ्या म्हणून जाऊन उभा राहायची गरज नाही, हे तुम्हाला मी आज आश्वासित करतो. कारण आज यंत्रणा माझ्या शेतकऱ्याची असेल, ऊस तोडीची यंत्रणा माझ्या शेतकऱ्याचा असेल, ऊस माझ्या शेतकऱ्याचा असेल आणि भाव माझा शेतकरी जो सांगेल तोच असेल, ही आज तुमच्या साक्षीने घोषणा करतो. आणि परत एकदा कुठल्याही चुकीच्या माणसाच्या मागं उभं राहू नका एवढं कळकळीचं आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.